हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत मऊसूद, जाळीदार, लुसलुशीत आणि रसरशीत असा मालपूवा. तुम्ही बघतच असाल, असा हा मालपूवा दिसायला फार छान दिसत आहे आणि गोडसर, जाळीदार, मऊसूद असा हा मालपूवा आज आपण येथे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी येथे मालपूवा बनवण्यासाठी जिन्नस घेतलेले आहे. येथे आपण 1 वाटी मैदा, अर्धा वाटी रवा, अर्धा किंवा पाऊण वाटी दूध, अर्धा वाटी पाणी आणि येथे मी साखर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. येथे मी मालपूवा बनवण्यासाठी एवढे जिन्नस घेतलेले आहे. एवढेच जिन्नस आपल्याला येथे लागणार आहे. आता मी येथे एक भांडे घेतलेले आहे. या भांड्यामध्ये आपण सर्वात पहिले मैदा घेणार आहोत. 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी रवा घालणार आहोत आणि याला चांगले मिक्स करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, मी येथे मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता रवा घालत आहे. येथे मी अर्धी वाटी रवा घातलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडी साखर घालणार आहोत. येथे मी 1-2 चमचे साखर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. साधारण 1-2 चमचे साखर घातल्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी दूध घालणार आहोत. थोडे थोडे दूध घालून आपण त्याला एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, मी एकत्र करत आहे आणि ते सर्व चांगले एकजीव करणार आहे. थोडे थोडे दूध घालून आपण त्याला चांगले एकजीव करणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये थोडे पाणी घालणार आहोत. पाणी घालून झाल्यानंतर आता या मिश्रणाला आपण चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत. मिश्रण साधारण असे झाले पाहिजे, तुम्ही बघू शकता. येथे मिश्रणामध्ये आता मी थोडे आणखी दूध घातलेले आहे आणि त्याला पुन्हा एकदा एकजीव करत आहे. अशा प्रकारे मिश्रणाला चमच्याने चांगले ढवळून झाल्यानंतर मिश्रण असे सरसरीत झाले पाहिजे, तुम्ही बघू शकता. मिश्रण जास्त जाडही झाले नाही पाहिजे आणि जास्त पातळही झाले नाही पाहिजे, मध्यम असे मिश्रण झाले पाहिजे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे, तुम्ही बघू शकता.
आता येथे मालपूवा बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेले आहे. हे मिश्रण आता आपण झाकण झाकून त्याला 30 मिनिटे का होईना बाजूला ठेवायचे आहे. दुसरीकडे आपण मालपुवासाठी साखरेचा पाक तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतलेले आहे आणि वेलची घेतलेली आहे. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे वेलची, साखर आणि पाणी घेतलेले आहे. आता आपण याचा पाक करणार आहोत. त्यासाठी एका भांड्यात साखर आणि वेलची घालायची आहे आणि 1 वाटी पाणी घालायचे आहे आणि त्याचा पाक करायचा आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून आपण हा पाक तयार करणार आहोत. येथे तुम्ही बघू शकता, साधारण 10-15 मिनिटांनंतर पाण्याला उकळी आल्यानंतर साखरेला असा पाक आपण तयार करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, असा एकतारी असा पाक आपण येथे तयार करणार आहोत. येथे साखरेचा पाक आता तयार झालेला आहे. आता आपण मालपूवा बनविण्यासाठी घेऊयात. मालपूवा बनवण्यासाठी लागणारे मिश्रण येथे आपण घेतलेले आहे. 30-35 मिनिटांनंतर मिश्रण अशा प्रकारे तयार होईल. तुम्ही बघू शकता, मिश्रण जरा असे फुगीर झालेले आहे. त्यामध्ये रवा घातल्यामुळे ते फुगलेले आहे. आता आपण मालपूवा बनविण्यासाठी घेऊयात. त्यासाठी मी येथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल घालून ते चांगले गरम केलेले आहे. तुम्ही बघू शकता, येथे मी चमच्याने अशा प्रकारे मिश्रण घेतलेले आहे आणि ते कढईमध्ये तेलात अशा पद्धतीने सोडलेले आहे. येथे मालपूवा करताना गॅस मध्यम आणि कमी आचेवरच ठेवावा. आता येथे मालपूवा तुम्हाला अशा प्रकारे वरती आल्यानंतर त्याला आपल्याला दुसऱ्या साईडने तळायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, मालपूवा येथे चांगला तळला जात आहे. आता आपण थोड्या वेळाने त्याला दुसऱ्या साईडला तळून घ्यायचे आहे. येथे मालपूवा आता आपण दुसऱ्या साईडला तळून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मालपोळ्याला चांगली जाळी आलेली आहे. अशा प्रकारे त्याला जाळी आली पाहिजे. मालपोळ्याला दुसऱ्या साईडने सुद्धा चांगले तळणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मालपूवा साधारण 2-3 मिनिटे अशा प्रकारे खरपूस होईपर्यंत तळायचा आहे. येथे मालपूवा खरपूस झालेला आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मालपूवा चांगला तळून झालेला आहे. येथे मालपूवा दोन्ही साईडून चांगले तळून झालेले आहेत.
अशा प्रकारे येथे मऊसूद, जाळीदार आणि रवाळ असा गोडसर मालपूवा खाण्यासाठी तयार आहे. आपण आता दुसरासुद्धा मालपूवा येथे करायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी येथे दुसरासुद्धा मालपूवा करायला घेतलेला आहे. येथे सुद्धा या मालपोह्याला चांगली जाळी आलेली आहे आणि तो चांगला फुगलेला सुद्धा आहे. तुम्ही येथे बघू शकता. असा हा टम्म फुगलेला मालपूवा दोन्ही साईडून खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. येथे मी दोन्ही साईडून त्याला चांगले तळून घेत आहे. येथे या मालपोह्याला सुद्धा चांगली जाळी आलेली आहे. तुम्ही येथे बघू शकता जाळीदार असा हा मालपूवा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत मालपोवे तयार झालेले आहेत. असे हे खरपूस मालपोहे दिसायला सुद्धा फार सुंदर दिसत आहे. तुम्ही येथे बघू शकता. अशाच प्रकारे मी तिसरा सुद्धा मालपूवा घातलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता आणि तो सुद्धा चांगला फुगलेला आहे आणि त्याला सुद्धा चांगली जाळी आलेली आहे. असे हे मऊ, जाळीदार आणि लुसलुशीत मालपोहे येथे तयार झालेले आहेत. हे मालपोहे मी जे प्रमाण घेतलेले आहे त्या प्रमाण घेतल्यानंतर त्याचे साधारण 13-14 तरी मालपोहे आरामात तयार होतात. येथे मालपोह्याला चांगली जाळी येत आहे, तुम्ही बघू शकता आणि तो मऊसूदसुद्धा दिसत आहे. अशा प्रकारे आपण येथे सर्व मालपोहे तळून घेणार आहोत. चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहोत, म्हणजे ते आतमधून सुद्धा चांगले जाळीदार होतील, तळून निघतील. अशा पद्धतीने मालपोहे तयार करण्यासाठी लागणारे जिन्नस किती घ्यायचे आणि किती प्रमाणात घ्यायचे याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तुम्ही ते बघून घ्याल. आणि तुम्हीसुद्धा असे जाळीदार, मऊसूद, लुसलुशीत आणि रसरशीत मालपोहे नक्कीच बनवायला घ्या. असे हे सुंदर मालपोहे येथे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे सर्व मालपोहे साखरेच्या पाकामध्ये घालणार आहोत. असे हे मऊसूद, जाळीदार आणि लुसलुशीत मालपोहे आता आपण साखरेच्या पाकामध्ये घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी येथे साखरेचा पाक घेतलेला आहे आणि तो जरा थंड असा आहे. त्याला तुम्ही थोडे गरम केले तरी चालेल, पण त्यासाठी मालपूवा हा जरा थंड असला पाहिजे.
आता हा आपण थंड मालपूवा साखरेच्या पाकात घातलेला आहे. अशा प्रकारे त्याला दोन्ही साईडून संपूर्ण मालपोह्याला साखरेमध्ये संपूर्ण भिजवून त्याला घ्यायचे आहे आणि बाहेर काढायचे आहे. अशाच प्रकारे सर्व मालपोहे साखरेच्या पाकात घालून त्यांना एका साईडला ठेवायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता मालपूवा साखरेच्या पाकात टाकल्यामुळे रसरशीत असा झालेला आहे. मऊ आणि रसरशीत असा हा मालपूवा दिसायला फार छान दिसत आहे. असा हा पाकामध्ये घातलेला मालपूवा बघता क्षणी जिभेची चव वाढवतो. तुम्ही येथे बघू शकता, येथे मालपूवा आपला तयार झालेला आहे. रसरशीत, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा हा मालपूवा गरम गरम खाण्यासाठी तयार आहे. अशी ही मालपोह्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन.